Hello, good morning. तर आज व्हिडिओची सुरुवात झालेली आहे देवपूजापासून. आज गुरुवार आहे, तर मला पूजेला थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून मी किचनची कामं सगळी अगोदर आवरलेली आहे ना, आता निवांत देवपूजा कर. आता मला कोणी डिस्टर्ब करणार नाही, कारण आरामात दोन ते तीन तास मला लागतात पूर्ण देवाची डीप क्लिनिंग आणि भैया पावडर लावून छान घासून घासून स्नान घालण्यासाठी. तर सगळे देव उचलून मी किचन काउंटर ठेवते, कारण खाली तरी मला पूजा व्यवस्थित करता येणार नाही. खूप सारं पाणी पाणी होतं सगळीकडे, कारण एकदम दारात आहे आणि जसं येतो आपण ना तसं त्या पाण्यामध्येच पाऊल पडतो, एकदम दाराच्या समोर आहे. त्यामुळे ना किचन काउंटरच मी देवपूजा <laughs> म्हणजे देवांना स्नान घालत असते. जे पाणी आहे तिथंच पडत असताना व्यवस्थित पुसता पण येतं, म्हणजे एकदम पायधुळती होणार नाही. तर देव सगळे उचलून मी किचन काउंटर ठेवलेले आहेत आणि पूर्ण देवारा म्हणजे रिकामा करून घ्यायचा आहे मला. आणि आज आसन पण चेंज करणार आहे. तर इकडं कळश जे आहे ना, म्हणजे मी दोन तीन दिवसाखालीच मी क्लीन करून ठेवलेलं होतं, कळस स्थापना केलेली होती. परत हे बघू शकता एकदम रंगबेरंग झालेला आहे, कारण त्यावरती मी गंध वगैरे खूप जास्त लावलेलं होतं ना, त्यामुळे तसं झालेलं आहे. तर यावेळेस मी लावणार नाही तितकं, कारण मी स्वास्तिक पट्टे वगैरे वडलेले होते, त्यामुळे तसं झालेलं आहे ते. तर साईबाबांची मूर्तीही मी किचन काउंटरच ठेवलेली आहे. आज साईबाबांच्या मूर्तींनाही मी स्नान घालते, म्हणजे प्रत्येक गुरुवारी दररोज होत नाही. तर इकडं हे जे लोटकं आहे ना, त्याच्यात मी विचार करते की एखादी झाड लावूया, म्हणजे मनी प्लांट ते लावणार आहे आणि मी टी टेबलवरती ठेवणार आहे, छान वाटेल. म्हणजे जसं आपण प्लास्टिकचे खूप सारे आणून ठेवतो, खूप सुंदर सुंदर असतात, रंगबेरंगी असतात, पण ताज्या झाडासमोर त्याचं काय आहे ना. तर आज मी ते पण काम करणार आहे. तर बघू शकता इकडं पूर्ण देवारा मी रिकामा करून घेतलेला आहे आणि इकडं बापांची पेंटिंग केलेली आहे. तुम्ही म्हणत होता ते देवारा जवळून दाखव, म्हणजे कशा पद्धतीने पेंटिंग वगैरे केलेली आहे. तर बापांची पेंटिंग आहे तर अशा पद्धतीनं डिझाईन बनवलेली आहे. खूप सुंदर आहे देवारा. पण मार्बलचा आहे ना, त्यामुळे ना आठ दिवसाला एक वेळा अशा पद्धतीने क्लीन करावं लागतं, नाही तर खूप काळपट वाटतं हे. तर अगोदर तर मी वॉशिंग पावडर टाकलेली थोडंसं आणि छान मी क्लीन करून घेतलं. जे छोटा ब्रश येतो ना त्यानं, किंवा आपण याऐवजी दुसरी कुठली लिक्विड असली ते पण टाकू शकता, जसं भांडे क्लीनर वगैरे ते पण टाकलं तरी पण छान क्लीन निघतं हे. पण माझ्याकडे ते नाही आता संपलेले आहे, म्हणून मी इकडं थोडंसं रिन घेतलेलं आहे आणि अगोदर मी वॉशिंग पावडर टाकून छान क्लीन करून घेतलं, पूर्ण देवाला व्यवस्थित लावून घासून घेतलेलं आहे. नंतर मी थोडंसं रिन टाकले लिक्विड आणि छान छोट्या ब्रशने मी क्लीन केलेला आहे. तर देवारा छान चकाचक निघालेला आहे, जसं नवीन आपण आणला होता ना तशाच प्रकारे पूर्ण घाण निघालेली आहे. म्हणजे जे कडा कोपऱ्याला डिझाईन जिथं बनलेली तिथं जास्त प्रमाणात बसते, म्हणून छोटं ब्रश घेतलेला आहे मी आणि त्यानं व्यवस्थित क्लीन केलेलं आहे. अगोदर तर पूर्णपणे लावून घेतलं मी आणि थोड्या वेळानं परत मी क्लीन केलेलं आहे. पूर्ण स्वच्छ निघालेला आहे, कुठेही कड्या कोपऱ्याला तुम्ही बघू शकता, कुठेही कुठलीच घाण धूळ बसलेली नाही आहे. तर इकडं सगळंच मी व्यवस्थित घासून घेतलेलं आहे आणि कॉटनचा कपडा मी घेतला आणि एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि व्यवस्थित पुसून घेऊया.
म्हणजे पाणी टाकल्यानं काय होतं, सगळं पाणी पायधुळीत येणार आहे म्हणून मी टाकलेलं नाही आहे. फक्त अशा प्रकारे पुसून घेतलेलं आहे. आणि हो, आज वातावरण पण छान झालेलं आहे, पाऊस नाही आहे. मला वाटलं आता पाऊस गेलेला आहे, म्हणजे दोन चार दिवस झालं छान ऊन आहे, गरमी पण होत आहे. असं वाटतं की आता उन्हाळा सुरू झालेला आहे, म्हणजे आता तरी अगोदर हिवाळा येणार, थंडी पण आमदा खूप वाजणार आहे. कारण काय सगळीकडे पाणीच पाणी आहे. खूप जास्त पावसाळा झाला आमदा आणि सगळ्या नद्या नाल्या भरून आलेल्या आहेत, त्यामुळे थंडी पण तशीच असणार आहे. पण थंडीनं आणखीन सुरुवात केलेली नाही आहे, दीपावलीपासनं थंडीची पण सुरुवात होते आणि तेव्हाच आपल्या खऱ्या रुटीनला सुरुवात होते. <laughs> म्हणजे आतापर्यंत जे केलं ना तितकं काही वाटत नव्हतं, पण थंडीमध्ये सगळे कामं करायला खूप मजा येते. खूप लेट होतो आणि टाईम कसं जातं ते पण आपल्याला समजत नाही. खरं जे रुटीन असतं ना आपलं हिवाळ्यातच सुरू असतं. तर इकडं मार्बलचा देवारा बघू शकता, छान स्वच्छ झालेला आहे, पूर्ण घाण निघालेले आहे. म्हणजे जेही धूप दिवा आपण जास्त प्रमाणात लावतो ना त्याचंच ते सगळं काळपट बसलेलं असतं आणि पूर्णपणे निघालेलं आहे, स्वच्छ झालेलं आहे मार्बलचं मंदिर. आणि आता देवांना स्नान घालायचंच होतं, तितक्यात पतिदेव आलेले आहेत. आणि अगोदर यांना म्हणजे आज गुरुवार आहे, उपवासाचा दिवस, तर नारळ आणून ठेवलेले आहेत, पण ते नारळ मला काढताच येत नाही. म्हणजे ते कसं आहे, आपण जेव्हा मार्केटहून आणतो ना त्यावेळी थोडंसं ते काढलेलं असतं आणि फक्त छोटंसं होल करून आपल्याला ते प्यायला येतं, पण हे जमतच नाही, खूप जास्त हे आहे त्याच्यावरती, कारण हे झाडाचे ताजे ताजे नारळ तोडून आणलेले आहेत त्यामुळे तर ते काढलेले आहेत अगोदर. मी तर दोन तीन सुऱ्या दिल्या त्यांना, एकाने जमत नव्हतं, जे छान जाड आहे मोठं आहे त्यानं पण व्यवस्थित आलं नाही. नंतर मग जे थोडंसं डिझाईनवाला असतं ना त्यानं काढलेले आहेत. आणि दोन ग्लास दिलेले आहेत तिकडं, म्हणजे नळ्यासुद्धा नाही आहे त्यासोबत, कारण हे झाडाचे तोडून आणलेले आहेत त्यामुळे नळ्याही सोबत आलेल्या नाही आहेत. तर इकडं सगळं नारळाचं पाणी ग्लासात वतलेलं आहे आणि फपई पण आणलेली आहे. तर फपई मी इकडं चिरून बिया काढलेल्या आहेत, पण ही फपई ना तितकी म्हणजे चवीला नव्हती, एकदम सपक सपक होती, त्यामुळे मी सगळं टाकूनच दिलेलं होतं. आणि कलरही बघू शकता तुम्ही, थोडासा असा आहे ना, एकदम वेगळाच कलर आहे याचा, त्यामुळेच ते चवीला पण नव्हती, फक्त चिरून मी सगळं फेकूनच दिलेलं होतं. आणि इकडं नारळाचं पाणी अगोदर आम्ही प्यायला घेतलं. आता तुमचे कमेंट येतील की ताई देवपूजा करत करत तुम्ही बसला नारळाचं पाणी पिता, म्हणजे मी म्हणलेलंही होतं की आता मला कोणी डिस्टर्ब करणार नाही, कारण दररोज दिनेश पप्पा घरी येत नाही आहेत, मॉर्निंगला गेले की मग रात्रीच घरी येणार. पण आज ना नारळ ते नारळ काढण्यासाठीच आलेले आहेत. आणि इकडं नारळाचं पाणी ग्लासात ठेवल्या ठेवल्या किती वेळ ठेवणार तेच म्हणत होते की आता तुला पूजेला भरपूर वेळ जाणार आहे, तर अगोदर माझ्यासोबत नारळाचं पाणी पिऊन घे. यांचं म्हणणं काय असतं की देव तुला खायला प्यायला नको म्हणत आहेत का, काही उपवास वगैरे धरलं तर तेच म्हणत असतात, देव तुला खायला प्यायला नको म्हणत आहेत का, त्यांचं सुरू असतं. म्हणून म्हणलं नारळाचं पाणी प्यावे. आणि फपई वगैरे मी काही खायला घेतली नाही, यांना दिलेली होती. आणि मी लाडू बनवून ठेवलेले होते शेंगदाण्याचे, ते पण दिलेत, कारण आता हे लवकर येणार नाही आहेत. तर अगोदर यांचा आवरून दिलेला आहे, आता निवांत देवपूजा करून घेऊ. तर देवारा तर क्लीन झालेला आहे आणि पाणी पण पूर्णपणे हडकलेले आहे. तर अगोदर मी आसन अंथरलेले, बघू शकता मार्बलचा देवारा खूप सुंदर असा दिसत आहे, छान चमकत आहे. आता देवांना स्नान घालू. आणि जे उतरणीचे तांबे आहेत ते मी आज क्लीन केलेले नाहीत, कारण ते स्वच्छच आहेत. कारण मी चार दिवसा अगोदरच ते क्लीन करून ठेवलेली होती. खूपच रंगबेरंग झालेला होता, पावसामुळे होत असेल, पण आता पाऊस थांबलेला आहे त्यामुळे इतके ते काळपट झालेले नव्हते. म्हणून मी उतरणीचे तांबे फक्त मी पुसून उतरण लावलेले आहे. आणि कळशाचा तांब्या जे आहे ना ते मला क्लीन करायचं आहे, कारण ते एकदम असं झालं एकदम काळपट झालेलं आहे, कारण ते भरून मी गंधाचे पट्टे वळलेले होते आणि ते वळल्यामुळेच तसं झालं असेल. तर इकडं अगोदर मी कळशाचं पाणी झाडांना ओतून येते. तर इकडं कळस्थापना मी उतरवलेली आहे, म्हणजे मंगळसूत्र, फुलाचा गजरा वगैरे सगळं काढून ठेवलेलं आहे. आणि कळशाचं तांबे मी बाहेर घेऊन आलेले आहे आणि सगळं कळशाचं पाणी अगोदर मी झाडांना ओतत आहे. तर चिमण्या खूप साऱ्या आलेल्या होत्या, जसं मी बाहेर आले तसं सगळ्या उडून गेलेल्या आहेत, कारण त्यांची मीटिंग सुरू असते की काय बोलतात काय माहिती, त्यांची चर्चा सुरूच असते दिवसभर. चिव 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 पहाटे पाच वाजल्यापासनं त्यांची चिवचिव सुरू असते. तर पाणी मी ओतून आलेली आहे सगळ्या झाडांना आणि अगोदर हा तांब्या मी क्लीन करून घेते. तर थोडीशी पितांबरी राहिलेली आहे, म्हणजे मी पितांबरी आता आणणं बंदच केलेलं आहे, कारण भैया पावडर खूप जास्त मी घेतलं, म्हणजे चार पाच पॉकेट मी मागवलेले आहेत. आणि ही पितांबरी अगोदरची थोडीशी राहिलेली होती, तर म्हणलं आज ते यूज करूया, कारण ठेवल्या ठेवल्या किती दिवस ठेवणार ते. तर इकडं कळशाला अगोदर मी पितांबरी लावून घासून थोडा वेळ ठेवलेलं होतं आणि इकडं लक्ष्मी मातेचं मुकुट ते पण मी क्लीन केलेले, छान पितांबरी लावून घासून घेतलेलं आहे. म्हणजे जे पितळ तांब्याच्या मूर्त्या असो किंवा तांबे काही भांडे असो या धातूचे खूप काळपट होतात, तर त्याला पितांबरी किंवा भैया पावडर हे लावून क्लीन करणं खूप गरजेचं होतं, तेव्हाच चमक छान येते. तर कळशाचा तांब्याही स्वच्छ क्लीन करून धुवून घेतलेला आहे आणि लक्ष्मी मातेची मूर्ती मी धुवून घेतलेली आहे, छान चमक आलेली बघू शकता. आणि इकडं एका भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे आणि अगोदर नंदी भगवान आणि महादेवाची पिंडी हे वेगळ्या धातूचे बनलेले आहेत. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती यांना अगोदर मी स्नान घातलेलं आहे आणि आता सगळ्याच देवांना स्नान घालू. आणि आज मी भैया पावडर किंवा पितांबरी लावून मी देवांच्या मूर्त्यांना घासून स्नान घातलेलं नाही, मी दोन दिवसा अगोदरच सगळ्या देवांच्या मूर्त्यांना भैया पावडर लावून छान घासून घासून स्नान घातलेलं होतं. तर आज मी फक्त साध्या पाण्यानंच देवांना स्नान घातलेलं आहे आणि कॉटनच्या कपड्यांना पाणी पुसून घेऊया आणि देवा देवपाट्यात विराजमान करूया. आणि जे अगोदरचा देवारा मी काढलेला आहे स्टीलचा, त्यामुळे ना भरपूर स्पेस झाले झालेला आहे. आता अगोदर कसं नैवेद्य थाळी ठेवण्यासाठी स्पेस राहायचा नाही आहे तिथं, खूप असं वाटायचं ना अर्धे दिवस त्यामध्ये बसायचे, अर्धे देव मी खालीच ठेवायचे. पण आता ठीक झालेले, मी ते देवारा काढलेले आणि ते परत ठेवणार पण नाही आहे, कारण त्यांना अडचण खूप वाटत होती तिथं. देव अर्धेच त्यामध्ये बसायचे, अर्धे खाली ठेवायचे आणि दुसरं काही ठेवायचं म्हणजे नैवेद्य वगैरे तर समोर स्पेसच राहायचं नाही असं होत होतं. तर इकडं सगळ्याच मूर्त्यांना मी पाणी म्हणजे कॉटनच्या कपड्यांना पाणी पूर्ण पुसून घेतलेलं आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला मी इकडं हार घातलेले आहेत. अगोदर उतरंडीचे तांबे लावून घेऊया. तुम्ही विचारता की या तांब्यामध्ये काय ठेवते ताई, तर काही नाही, फक्त दोन तांब्यामध्ये तांदूळ किंवा डाळ आपल्याला ठेवायची आहे आणि ते जेव्हाही आपण कळ म्हणजे हे उतरणीचे तांबे काढतो त्यावेळेस काढून घ्यायचं आणि परत दुसरं धान्य भरायचं आहे. आणि इकडं कळस्थापना मी केलेली आहे, पाणी भरून घेतलं आहे तांब्यामध्ये आणि लक्ष्मी मातेची मूर्ती मी लावलेली आहे जी नारळाला लावलेली आहे. आणि इकडं मोत्याचं मकर, मंगळसूत्र, फुलाचा गजरा हे सगळं देवीला वाहू म्हणजे कळस्थापना झालेली आहे. आता देवी देवाच्या मूर्त्यांना ना अगोदर मी हळदी कुंकू चंदन वाहते आणि मगच देवपाट्यावर विराजमान करते, कारण अगोदरच मी स्थापना केली आणि नंतर लावायला गेले तर व्यवस्थित ते लावता येत नाही.
तर अगोदर मी इकडं हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे आणि इकडे ठेवलेलं आहे. मी पण कुंकू लावून घेतले. तुम्ही म्हणत असता ते विभीत लावून घे, गंध लावून घे, हळदी कुंकू लावून घे, तर देवपूजा करते वेळेस मी पण लावून घेते. तर इकडं सगळ्या देवांच्या मूर्त्या मी अशा प्रकारे स्थापित केलेल्या आहेत. आता साईबाबांच्या मूर्तीचा अभिषेक करूया. तर आज मी दूध, दही, तूप म्हणजे तीर्थ बनवून घेतलेलं नाही, कारण या ज्या मूर्तीचा कलर आहे ना म्हणजे त्याचा कलर चेंज होत आहे, म्हणून मी जास्त प्रमाणात आता जसं अगोदर मी अभिषेक घालायचे प्रत्येक गुरुवारी तशा प्रकारे घालत नाही, कधीतरी घालत असते, पण प्रत्येक गुरुवारी म्हणजे आठवड्याला नाही, फक्त पाण्याने मी आज साईबाबांच्या मूर्तीने स्नान घालत आहे. तिकडे साईबाबांच्या मूर्तींनाही मी स्नान घातलेलं आहे आणि कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेऊया आणि माळा वगैरे मी सगळ्या धुवून इकडं अडकवलेल्या आहेत, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निचरा होत राहील. आणि जे छोटं ब्रश आहे ना त्या ब्रशनं मी मूर्ती छान मी क्लीन केलेली आहे, कारण आपण गंध वगैरे लावतो ना त्यामुळे ना ते गंध जास्त बसलेलं आहे, निघतच नव्हतं, म्हणून मी ब्रश घेतलेला आहे इकडं आणि ब्रशनं मी साईबाबांची मूर्ती छान स्वच्छ केलेली आहे. आणि आता परत पाण्यानं स्नान घालूया. म्हणजे आपण दररोज तीर्थानं स्नान घातलं आणि वरून पाणी घातलं ना काय होतं, एकदम कलर चेंज होतो आणि चिकटपणा जास्त येतो. तर आठवड्याला किंवा सणावाराला आपण अभिषेक म्हणजे तीर्थानं अभिषेक घालू शकता, पण दररोज नाही. दररोज घातल्यानं काय होतं, या मूर्त्या खराब होतात. तर इकडं स्नान घातलेलं आहे, कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसलं, माळा घातलेल्या आहेत, फेटा घातलेला आहे बाबांना आणि देवपाट्यावर विराजमान केलेला आहे. आणि तितक्यात बाबांचंही आवरलेलं होतं, तर अगोदर मी त्यांना जेवायला वाढते आणि मग मी पूजा करते. खरंच आज खूप लेट झालेला होता, म्हणजे मी तुम्हाला म्हटलं दोन तीन तासात माझी पूजा आज कंप्लीट होते, पण चार तास लागलेले होते, कारण तितक्या दिनेश पप्पा आले तर अर्धा तास त्यांच्याशी म्हणजे ते नारळ वगैरे सोलणं, पाणी पिणं, त्यामध्ये थोडासा वेळ गेला. परत मी सुरुवात केली आणि तितक्यात बाबा आलेले आहेत, तर म्हणलं आता बाबांचं आवरलेलं आहे, ते जास्त वेळ थांबणार नाही आहेत, कारण चहा वगैरे घेत नाही, जेवणच होतं त्यांचं. तर म्हणलं किती वेळ उपाशी राहतील, तसं तर आता आज थोडासा लेट झालेलाच होता त्यांना पण घरी यायला, तर म्हणलं अगोदर त्यांना जेवायला वाढूया. तर स्वयंपाक तर मी पूर्ण बनवलेला आहे, फक्त भाकरी मी बनवायच्या ठेवलेल्या होत्या. तर इकडे भाकरी बनवल्या मी आणि संगसंग सगळ्याच बनवून घेतलेल्या आहेत. तिकडे बाबाला असंच काही खायला दिलं तर खाणार नाही, तर जेवणाच्या ताटलीमध्ये जे फ्रूट आहे काही असेल मी देत असते. तर इकडे पपई दिलेले आहे आणि भाजी, भात, वरण हे सगळं अगोदरच मी बनवलेलं होतं, फक्त भाकरी मला बनवायच्या होत्या. तिकडे बाबांनाही मी जेवायला वाढलेलं आहे. आणि आता पूजा जी आहे ना ते मी कंप्लीट करून घेते. भाकरी झालेलेच आहेत आता, म्हणजे जास्त वेळ लागला नाही, कारण आज उपवासाचा दिवस, त्यामुळे फक्त दिनेशसाठी आणि बाबांसाठीच मला बनवायचं होतं. तर इकडे मिठाचा डबा विसरले मी त्यांना, म्हणजे मीठ नाही ते बाबा जेवण करत नाही आहेत आणि मीठ संपलेले डब्यातले, त्यामुळे मी ते बाबांचा डबा आणलेला होता, कारण जेवते वेळेस बाबांना मीठ हे लागतं, आम्ही कोणी घेत नाही. आणि मला तरी बघा मीठ थोडंसं कमी असलं तरी पण चालतं, बरोबर असलं तरी पण मला ते खूप खरट लागतं. पण बाबांचं कसं आहे, सवय आहे अगोदरपासनं, बिना मिठाचं जेवण होत नाही. भाजीला कमी आहे जास्त आहे त्याचं काही नाही, पण अगोदर मीठ घ्यायचं असं आहे त्यांचं. तर असं सगळा स्वयंपाक मी केला, सगळ्यांचं जेवण खाणंही झालं. आता मी देवपूजाही कंप्लीट करून घेतली. अगोदर फुलं घेऊन आलेली आहे, देवांना फुलं वाहिली, दीप प्रज्वलित केला, धूप लावलेले आहे आणि देवाचे मनोभावे दर्शन करून घेतले. तर हीच आहे आजची देवपूजा. आता मी उंबरापूजन तुळशीपूजन करून येते. थोडासा लेट झाला त्यामुळे ऊन पण जास्त दिसत आहे आज, म्हणजे एकदम गरमी व्हायला लागलेली आहे आता.
तर इकडं अगोदर मी तुळशीला पाणी घालते. म्हणजे तसं तरी म्हणतात बघा सकाळी उठल्यानंतर तुळशीला पाणी घालावं, पण तसं कधी मी केलं नाही आहे. जेव्हा देवपूजा होते तेव्हाच मी पाणी घेऊन येते बाहेर, म्हणजे तुळशीची पूजा करण्यासाठी सामग्री घेऊन येत असते. पाणी, फुलं, गंध, धूप सगळंच आहे यामध्ये. तर इकडं तुळशीपूजन झालेलं आहे. आता उंबऱ्याची पूजा करून घेते. पूजा कंप्लीट झालेली आहे. आणि चिमण्या इकडं खूप सारे आलेले आहेत, तांदूळ पण संपलेले होते, तर अगोदर त्यांना तांदूळ टाकलेले आहेत. तर त्यांचंही तिकडं खाणंपिणं सुरू आहे, चर्चाही सुरू आहे, चिवचिव चिवचिव सुरूच असते सकाळी सकाळी. आणि इकडं आता मीही पोटपूजा करून घेते. तर तुम्ही या सगळेजण पपई खायला, पपई खाऊन झालेले आहे. आणि आता जी हे इकडं नारळ आहेत आणि हे पपई वगैरे मी कट केलेली होती, जे एकदम सपक निघाली, नंतर मी दुसरी केलेली होती, तर ते सगळं मी अगोदर बाहेर नेऊन टाकून येते, कारण खूप मच्छर वगैरे येतात यामुळे. तर म्हटलं इथंच ख म्हणजे जे खरकट्याचं बकेट आहे त्यामध्ये मी भरणार नाही आहे सगळं, सगळं अगोदर नेऊन बाहेर टाकून येते. आणि हे नारळ पण टाकूनच येते आता अगोदर मी, कारण पपईना बेकारच झाली आहे, खूप सपक लागत होती. तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. तर जात आहे बाहेर आणि इथं डुकरांचा खूप त्रास आहे. बाहेर काही नेलेलं असे येतात ना सगळीकडून की टाकूही देत नाहीत, खूप भीती वाटते मला. आणि कोणीतरी आलेलं होतं तर ते छोटं दार नाही काढलं, पूर्ण गेटच ओढलेलं आहे त्याने. तर गेटही मी बंद केलेला आहे, छोटं दार मी इकडं ओपन करते. म्हणजे शेरूच्या जरा सुरूच असतात दिवसभर आणि आम्हाला पण जाण्यासाठी छोटं दारच मी ओपन करत असते, कारण ते गेट ओढल्यानं ना काय होतं, आतमध्ये कुत्रे पित्रे सगळे येत असतात. तर इकडे आता झालेले हे बाहेरची कामं, आता आलेले आहे मी किचनमध्ये. बघू शकता भांडे खूप जास्त झालेले आहेत आता. तर अगोदर सगळे भांडे मी घासून घेते, जे थोडंफार राहिलेले आहे स्वयंपाक ते काढून मी पॅन वगैरे सगळं रिकामं करून घेते आणि मगच हे सगळं मी घासायला घेणार आहे. तुम्ही विचारत होता ते तुझ्या बोटातली अंगठी किती ग्रामची आहे, तर हे सोन्याची नाही आहे ना, हे अशीच घेतलेली होती. मला ते डिझाईन खूप आवडली म्हणून मी जनरल स्टोअर्समध्ये घेतलेली होती. जी भांडी अगोदर क्लीन झालेली होती ती सगळी मी रॅकला लावत आहे, टोपलं रिकामं करून घेते आणि मगच भांडे घासायला मी सुरुवात करणार आहे. यांची बाकीची कामं ते आता दिवसभर होणारच आहेत. परत आज गुरुवार आहे, प्रसाद वगैरे मला बनवायचा असतो, तर सगळ्या कामापासून फ्री होऊन परत पाच वाजताच मला किचनमध्ये सुरुवात करायची आहे, कारण अगोदर खिचडीचा प्रसाद बनेल, त्यानंतर स्वयंपाक वगैरे सगळं बनणार आहे. तर इकडे सगळे भांडे अगोदर मी टोपल्यात <laughs> जमा केलेले आहेत, कारण क्लीन करण्यासाठी जमा केले होते, पण नंतर विचार आला की नंतर क्लीन करूया, कारण दुसरी कामं म्हणजे कपडे वगैरे धुवून झालेत, अगोदर कपडे मी उन्हाला टाकून. तर चला तर मग बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.